ओढा गावात चोरी करणारे तीन चोरटे जेरबंद, एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत, गुन्हे शाखा युनिट एकची कामगिरी. फिर्यादी राजेंद्र बाबू पेकणे, वयवर्ष अडतीस, राहणार ओवळा शिलापूर शिवार, तालुका जिल्हा नाशिक यांनी ओढा येथील त्यांचे संजीवन दूध संकलन केंद्र दुकानाच्या बाहेरून दुधाचा डस्ट डाऊन चोरी गेल्याबाबत दिलेल्या फिर्यादीनुसार आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेनुसार त्यांनी गुन्हे शाखा युनिट एक क्रमांकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना तात्काळ गुन्हा घडले त्या ठिकाणी भेट देऊन तेथील आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता त्यावरून सदर चोरी करताना मालवाहू वाहन वापरल्याबाबत माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला दुधाचा ड्रम टँक हा दत्त चौक अंबड लिंक रोड येथे विक्रीकरिता महिंद्रा जितो प्लस या गाडीमध्ये भरून येणार आहे, अशी बातमी मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीनुसार गुप्त बातमीदाराच्या आधारे दत्त चौक अंबड लिंक रोड येथे सापळा लावून महिंद्रा जितो गाडी क्रमांक एम एच पंधरा जी व्ही शून्य चव्वेचाळीस पकडली असता त्यात असलेल्या वाहनातील इसमाचे नाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव महेंद्र देवसिंग बागुल, वयवर्ष एकोणीस, राहणार दातीरमळा पाण्याच्या टाकीजवळ दत्तनगर, कारगिल चौक, अंबड लिंक रोड, नाशिक. मनीष मदन सिंग, वयवर्ष वीस, राहणार बुद्धविहार पाण्याच्या टाकीजवळ दत्तनगर, कारगिल चौक, अंबड लिंक रोड, नाशिक. जामीर उल्ला अब्दुल्ला खान, वयवर्ष बावीस, राहणार दत्त मंदिर समोर फोर व्हील कस्टम दुकान समोर अंबड लिंक रोड, नाशिक असे सांगून त्यांच्या ताब्यातील वाहनामध्ये दूध संकलन केंद्राच्या बाहेरून चोरीस केलेले स्टीलचे दुधाचे ड्रम टँकचे ग्राइंडर मशीनने कापलेले तुकडे मिळून आले. त्याबाबत संशयित आरोपी यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिल्याने सदर गुन्ह्यातील वापरलेले वाहन, ग्राइंडर मशीन व डॅम चे एकूण बावीस लहान मोठे लहान आकाराचे तुकडे असा एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आला आहे. नमूद तीन आरोपींना जप्त मुद्देमालासह पुढील तपास कामी आडगाव पोलीस स्टेशनला ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर शर्वील, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, देविदास ठाकरे, महेश साळुंके, नाझीम पठाण, रोहिदास लिलगे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी व किरण शिरसाट यांनी संयुक्तरित्या केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.